नमस्कार, Mandesh Bhushan युट्यूब चॅनल मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपल्या सोबत आहेत ते सत्यवान विजय ओंबासे. Mankhatav विधानसभा सभेच्या निवडणुकीच्या मैदानात ते उतरलेले होते. खरं तर यश अपयश यापेक्षा ते Mankhatav विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरले हे त्यांचे एक कौतुक आहे. खरं तर त्यांनी यापूर्वी लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. अजून एक Satywan Ombase यांचे कौतुक आहे की विधानसभेची जी निवडणूक झाली त्यात तीन नंबरची मतं Satywan Ombase यांनी घेतलेले आहेत. खरं तर त्यांना त्यांच्या यशाबद्दल आपण मनापासून धन्यवाद देऊया. आणि आज आपण त्यांच्याशी अशी चर्चा करणार आहोत की विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे, निकाल लागलेला आहे, तर भविष्यात कशा पद्धतीने त्यांची रणनीती आहे या संदर्भात आपण खास त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. Mandesh Bhushan परिवारामध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. खरं तर तुम्ही लोकसभेची निवडणूक निवडणुकीच्या मैदानात होता, त्यानंतर तुम्ही आता विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात होता. दोन्ही मैदानाच्या माध्यमातून तुम्ही मतदारसंघात फिरलेला आहात. काय तुम्हाला अनुभव आला किंवा प्रतिसाद कसा मिळाला?
अं, सर्वप्रथम माझे Mandesh म्हणजे माझ्या मान खटावमधील मायबाप जनतेचा मी मनापासून ऋणी आहे, मनापासून आभारी आहे की ज्यांनी मला या म्हणजे मी लोकसभा लढलो आणि आता विधानसभा लढतो, या दोन्ही निवडणुकीमध्ये मला भरभरून यश दिलं. जो प्रतिसाद म्हणाल तर एवढा चांगला प्रतिसाद एका नवख्या उमेदवाराला मिळणं, कुठल्याही अपेक्षा न बाळगता मला जो प्रतिसाद भेटला त्या बाबतीत मी खरंच आमच्या मान आणि खटावमधील माझ्या सर्व जनतेचा, सहकार्यांचा आणि माझे जे पक्षाचे स्वराज्य सेना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, अध्यक्ष आणि माझे जे नातेवाईक आहेत आणि माझे जे कुटुंबीय आहेत त्या सर्वांचा मनापासून मी ऋणी राहील. माझे शेतकरी बांधव असतील आणि मान खटावमधील माझी सुज्ञ जनता आहे त्या सर्वांचा मी मनापासून आभारी आहे आणि मनापासून ऋणी राहील मी की ज्यांनी मला भरभरून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या निवडणुकीत.
बर, असा एक प्रश्न पडतोय. खरं तर तुम्ही इंजिनियर आहात आणि राजकारण म्हणलं का इंजिनियर लोकांनी राजकारणात आल्यानंतर एक प्रश्न पडतो लोकांना की त्यांनी त्यांचं क्षेत्र सांभाळावं, राजकीय लोकांनी राजकीय क्षेत्र सांभाळावं.
बरोबर.
पण तुम्हाला इंजिनियर असताना सुद्धा राजकारणाकडे का वळावं वाटला, कारण काय?
मी माझी स्टोरी तशी जरा वेगळी आहे. मी तसा शेतकरी पुत्रच आहे. मी एका शेतकऱ्याचाच पोरगा आहे. मी स्वतः शेती केली. दोन हजार अठरा मध्ये कोरोनामध्ये मी जेव्हा पुण्यामध्ये मी नोकरी सोडून मी गावाला आलो तेव्हा मी शेती करायला सुरुवात केली, दुग्ध व्यवसाय करायला सुरुवात केली.
आणि त्या शेतीमध्ये, दुग्ध व्यवसायामध्ये जे काही प्रश्न जे आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, दुधाचे दरवाढ असेल, परत ना पेंडीचा जो वाढलेला दर असतो दुग्ध व्यवसायाच्या संदर्भातला, चाऱ्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत आणि तसंच शेतमाल जो आहे तो शेतमालाचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न लोकांपर्यंत लोकांपर्यंत म्हणजे शेतकरी आपल्या आपल्या जो प्रतिनिधी आहे किंवा आपलं जे सरकार आहे त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते एक माध्यम होण्याचं मी ठरवलं. आणि म्हणून मी काय केलं की सुरुवातीला मी स्वराज सेना पक्षामार्फत मी लोकसभा लढवली आणि आता मी विधानसभा लढवली. आणि या विधानसभेमध्ये मला बरेच लोक म्हटले की तुम्हाला दहा वीस मतं पण पडायची नाहीत, या भानगडीत पडू नका तुम्ही. पण मी ठरवलं होतं, मी माझ्या याच्यावरती ठाम होतो, मला माझ्या लोकांवरती विश्वास होता की मला लोक भरभरून यश देतील. आज ना उद्या एक चांगला पद्धतीचा शिकलेला सवरलेला आणि चांगल्या पद्धतीची प्रश्नांची, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असलेला माणूस आज एक चांगल्या पद्धतीचा माणूस तुम्हाला म्हणजे एक नेता म्हणून किंवा एक चांगल्या पद्धतीचा एक उमेदवार तुम्हाला भेटलेला आहे. आणि तुम्ही म्हणजे कुठल्याही फळाची अपेक्षा किंवा याची अपेक्षा न करता फक्त प्रश्न आणि एक शैक्षणिक क्षेत्रातला जे प्रश्न आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे प्रश्न ज्याला जाण आहे अशा पद्धतीचा माणूस तुम्ही आज त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनस्वी आपल्या आपल्या मार्फत, आपल्या चॅनलच्या Mandesh चॅनलच्या मार्फत मी हे सर्व माझे जे मतदार बंधू भगिनी आहेत मी त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो.
तुम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या माध्यमातून लोकांच्या समोर गेलेला आहात, पण या मतदारसंघात कोणते मुख्य प्रश्न आहेत की ते तुम्ही हाती घेतले आणि मतदारापर्यंत जाऊन पोहोचला की हे प्रश्न मी सोडवू शकतो?
बरोबर. तसं आपला Mandesh म्हणजे Mankhatav म्हटलं तर हा दुष्काळी भाग आहे. माढा लढताना माढामध्ये पण बराचसा दुष्काळी भाग होता. सर्वात प्रथम हा पाण्याचा प्रश्न होता. पाण्याचे जे प्रश्न आहेत ते आम्ही पाणी फाउंडेशनची वगैरे कामं केली गावामध्ये किंवा आसपासच्या गावामध्ये, त्याच्यामार्फत लोक जनजागृती केली. तो पाण्याचे प्रश्न, पाणी अडवा पाणी जिरवा, म्हणजे आपल्या बऱ्यापैकी गावामध्ये कसं असतं की गावगुंडांचंच राजकारण चालतं, सगळ्यांचं राजकारण चालतं, सुशिक्षित लोक राजकारणात आलेले लोकांना बऱ्यापैकी रुचत नाहीत. पण मला असं वाटलं की नको, जरा काहीतरी वेगळा पायंडा पाडला पाहिजे. आपल्यासारख्या माणसांना आपण जर त्या क्षेत्रामध्ये काम करतोय तर त्या लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने आपण मांडू शकतो, आपण चांगल्या पद्धतीने बोलू शकतो, आपण चांगल्या पद्धतीने लोकांचे प्रश्न समस्या सोडवू शकतो. आता प्रश्न जर बघायचे झाले तर खूप सारे प्रश्न आहेत. प्रश्न म्हटलं तर पाण्याचा एक पहिला प्रश्न आहे, नंतर चाऱ्याचा प्रश्न आहे. पाणी नसलं तर मग चारा आला, अन्नधान्याचा जो काय बाकीचा तो प्रश्न आहे. शेतकरी आहे, शेतकरी जर माल पिकवला तर त्याच्या जो मालाचा भाव आहे तर शेतमालाचा भावाचा भा जो प्रश्न आहे तो एक प्रश्न असणार आहे. कांदा जास्त प्रमाणात पिकतो आपल्याकडे, तर कांद्याचा दरवाढीचा जो प्रश्न आहे त्याचा आयात निर्यातीवरती आपण बोललेलो होतो. त्याच्यानंतर <clears throat> दुग्ध व्यावसायिक शेतकरी भरपूर आहे आपल्या Mankhatav मध्ये. तर त्या दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांचे जे काही खरोखरचे जे खालचे प्रश्न, तळागाळाचे जे प्रश्न आहेत, हे सारे बरेचसेच प्रश्न आहेत. तसेच आपल्यातली बरीचशीच लोक कामाच्या निमित्तानं म्हणजे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, खूप चांगले शिकलेले आहेत, पण त्यांना नोकरीच्या संदर्भात पुण्याला, मुंबईला अशा ठिकाणी कुठल्या तरी कंपनीमध्ये जाऊन काम करावं लागतं. मग ते सुशिक्षित बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत, हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडावेत. हे प्रश्न लोकांच्या समस्या सोडवण्याकरता मग ते प्रश्न हाताला धरावेत. म्हणजे आपलं इंडस्ट्रियल, आपली इंडस्ट्रियल एरिया म्हणून आपण कधी हे होणार आहे, आपल्यासारख्या आपण इथून दरवेळी आपली पिढ्यानपिढ्या पुण्याला, मुंबईला स्थलांतरित होत चालल्या, आपल्या Mankhatav मध्ये कोण राहणार? मग ती जर M I D C M I D सीचा प्रश्न असेल, मग ते जर प्रश्न ते जर एम I D C वगैरे जर इथं आपल्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी आल्या, आपल्या इथल्या आल्या, तर इथला सुशिक्षित बेरोजगार जो तरुण आहे किंवा ज्याला नोकरी नाही असे जे तरुण आहेत ते इथल्या इथं नोकरीला कामाला लागतील आणि त्यांच्या पोटापाण्याचा किंवा रोजंदारीचा जो विषय आहे, रोजचा जो विषय आहे तो इथल्या इथं मिटून जाईल. हे सारे खूप सारे प्रश्न आहेत. नंतर शैक्षणिक क्षेत्रातले प्रश्न आहेत. मी आता स्वतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रातली मुलांना तासन तास एस टी बससाठी वाट बघत बसावी लागते. त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनचे, प्रवासाचे प्रश्न असतात. म्हणून बरीचशीच मुलं आहेत, विद्यार्थी आहेत की त्यांना फीजचे, कपड्याचे बरेचसे प्रश्न आहेत तालुक्यामध्ये. काही सगळेच लोक सारखे नसतात. मग ते प्रश्न आहेत, ते प्रश्न मी स्वतः बघितलेत आणि ते प्रश्न मांडण्याचं काम करण्यासाठी म्हणून मी सर्वप्रथम लोकसभा लढवली, माढा त्रेचाळीस माढा लढवली आणि आता मग दोनशे अठ्ठावन्न माण विधानसभा मतदारसंघातून आमदारकी लढवली आणि चांगल्या पद्धतीचे यश मिळालं.
खरं तर आता काही महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर या निवडणुकीच्या मैदानात किंवा आखाड्यात तुम्ही उतरणार का?
अं, सांगायचं झालं तर लोकांची सुरुवात असते ग्रामपंचायत सदस्यापासून. लोक पहिलं ग्रामपंचायत लढवतात, नंतर पंचायत समिती लढवतात, नंतर झेडपी, नंतर आमदारकी आणि नंतर खासदारकी. पण माझा उलट प्रकार आहे. मी सुरुवात खासदारकीपासून केली, आता आमदारकी लढलो आणि आता येणाऱ्या ज्या झेडपी आणि पंचायत समिती ज्या आहेत ते मला मी मी लढणारच आहे. कारण मी माझ्या पक्षाशी बांधील आहे की मी प्रत्येक निवडणुकीला एक तरी उमेदवार आपल्या तालुक्यातून मी प्रत्येक निवडणुकीला आपल्या तालुक्यातून म्हणजे Mankhatav मधून मी देणार आहे. त्यामुळं मी खासदारकी लढलो तो अनुभव माझा मोठा माझ्या पाठीशी आहे. सगळ्या बऱ्याचशाच तालुक्यांचे प्रश्न होते. आमदारकी लढलो तेव्हा Mankhatav च्या प्रश्न आहेत. आणि आता जिल्हा परिषद म्हणजे झेडपीचे जे एक छोटस मला म्हणजे जो माणूस एवढ्या मोठ्या सागरातून आला त्याला तर झेडपी लढायचं म्हणजे काही अगदी मोठी गोष्ट नाही. मी लढणार तर आहेच आहे, मी झेडपी लढणार आहे, मी पंचायत समिती लढणार आहे, मी सर्व जे काय येणारे इलेक्शन असतील, येणाऱ्या निवडणुका आहेत, मी सर्वच्या सर्व लढणार आहे.
खरं तर अजून एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. तुम्ही इंजिनियर आहात आणि इंजिनियर एक लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेला पाहावयास मिळाल्यानंतर लोकांना सुद्धा एक प्रश्न पडलेला आहे. खरं तर तुम्ही ते आता मुलाखती दरम्यान सांगितलेलं आहे की मी या दोन्ही निवडणुका लढलो असलो तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. खरं तर सुशिक्षित लोकांनी किंवा शिकलेल्या लोकांनी निवडणुकीच्या मैदानात उतरावं का? तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम लोकांचा म्हणजे राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा झालेला आहे. लोक राजकारणी म्हटलं, पुढारी म्हटलं की त्याला दोन चार शिव्या हसडणार, त्याला म्हणणार की हा काय, किंवा एकतर त्यांच्याकडून कुठल्या तरी फायद्याची अपेक्षा करणार. मग आमच्यासारख्या लोकांनी म्हणजे शिकलेल्या लोकांनी जर राजकारणात यायचं म्हटलं तर लोकांची बरेचसे गावातनं बराचसा लोकांचं हे असते, कशाला नाही त्या भानगडीत पडतो, याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे, काय म्हणजे आपला स्वतःचा व्यवसाय बघावा, नोकरी करावी, हे करावं ते करावं. अरे पण जे प्रश्न आहेत ते त्या प्रश्नाची जे म्हणजे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, त्याची खरोखर जाण असणारा जो सुशिक्षित जो तरुण असतो, एखादा सुशिक्षित आहे तर त्याला त्याची जाण असते. तो जर तुमचे प्रश्न मांडत असेल तर तुम्ही त्याच्या पाठीशी पाठीमागे उभं राहायला पाहिजे, तुम्ही ना की त्याचं खच्चीकरण करायला पाहिजे, तुम्ही त्याला साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो, जे काही सुशिक्षित जे तरुण आहेत त्यांना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः सर्वजण जेवढे ज्यांना शक्य आहे त्यांनी राजकारणामध्ये या. राजकारण काय फक्त राजकारण म्हणजे एक लोकांच्या समाज म्हणजे समाजकारण अशा पद्धतीनं जर बघितलं तर राजकारणामध्ये खूप सारखी खूप सारी सेवा करण्यासारख्या बाकीच्या गोष्टी आहेत. खूप साऱ्या लोकांचे प्रश्न आपण मांडू शकतो, प्रश्नावरती पर्याय काढू शकतो. म्हणून माझे सर्व जे माझ्या तालुक्यातील असतील किंवा महाराज्यातील असतील अशा सर्व माझ्या तरुणांना विनंती आहे की तुम्हाला जेवढा ज्यावेळी वेळ शक्य आहे तुमचा काम धंदा नोकरी व्यवसाय उद्योग सांभाळत तुम्ही राजकारणामध्ये हे करा, एक पाऊल टाका. बरेचसे तरुण आता येत आहेत राजकारणामध्ये, शिकलेले तरुण आहेत. माझे खूप सारे मित्र आहेत जे शिकलेले आहेत, ते काय गावचे सरपंच आहेत. आता किरकसाल गावचे अमोल काटकर म्हणून माझे सरपंच आहेत. आदर्श किरकसाल गाव बनवलं त्यांनी. एक सुशिक्षित तरुण काय करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण राष्ट्रवादीचे आहेत ते, पण त्यांनी एक बनवलं की त्यांनी एक म्हणजे पायंडा आणला की लोकांच्या समस्या प्रश्न कसे आपण सोडवू शकतो, एक आदर्श पाण्याचे प्रश्न कसे सोडवू शकतो. तर जे शिकलेले तरुण आहेत त्यांना त्या प्रश्नाची चांगली जाण असते, त्यांना सगळ्या समस्यांचा किंवा कायद्याचं बऱ्यापैकी ज्ञान असतं, जे काय अहवाल असतात, ठराव असतात, त्या सगळ्या गोष्टीचं त्यांना चांगल्या पद्धतीचं नॉलेज असतं, ज्ञान असतं. आणि त्याच्यावरती मग सह्या करताना, कुठल्या गोष्टीचा ते एखादा अहवाल सादर करताना, पारित करताना, बोलताना त्यांना त्या गोष्टी ते पूर्णपणे वाचून त्याचं ज्ञान घेऊन त्या गोष्टीचा एक प्रश्न म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की जेवढे शिकलेले सर्व जे तरुण आहेत, अगदी तुम्ही ग्रामपंचायत पासून सुरुवात केली तरी चालेल,
जनतेकडून काय तुमची अपेक्षा आहे आता?
खरं तर जनतेने मला भरभरून प्रेम दिलंय. जनतेकडून अपेक्षा करण्यासारखं काय राहिलेलं नाहीये. म्हणजे तरी पण मी माझ्या जनतेचं मी ऋण मानावं तेवढं कमीच आहे. त्यांनी मला चांगल्या पद्धतीनं मतदान केलं की कुठल्याही फळाची ला लालसेची अपेक्षा न करता जे सुशिक्षित तरुण असतील, शेतकरी वर्ग असतील, या सर्वांनी मला चांगल्या पद्धतीने माझ्या मायबाप जनतेनं मतदान केलं किंवा मला भरभरून प्रेम दिलं. असंच प्रेम आणि असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्यात, एवढीच हात जोडून मी माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो.
खरं तर Maan Taluka म्हटलं की सर्व क्षेत्रात अग्रेसर आहे. जसा Maan Taluka आहे तसा Mandesh पण आहे आणि या माणदेशाचे सुपुत्र, मान तालुक्यातील वडगावचे सुपुत्र सत्यवान विजय ओंबासे यांनी खरं तर राजकारण या नौके क्षेत्रात उडी टाकली. ते स्वतः इंजिनियर आहेत, पण त्यांनी जो अनुभव घेतला मान तालुक्यात एक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलेला आहे आणि त्या कुटुंबाचा जो अनुभव आला, शेती ही जवळून बघितले, दुग्ध व्यवसाय जवळून बघितलेला आहे आणि असे विविध प्रश्न तरुणांचे त्यांनी बघितले आणि या सर्व प्रश्नाला न्याय देण्यासाठी त्यांनी थेट निवडणूक लोकसभेच्या निवडणूक मैदान गाठलं, त्यानंतर लोक विधानसभेच्या निवडणूक मैदान गाठलं. खरं तर निवडणूक मैदान गाठल्यानंतर काय अनुभव येतो हे त्यांनी आपल्या Mandesh भूषणशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे सर्व बोलत असताना त्यांनी एक तरुणांना आव्हान केलेलं आहे की राजकारणात या, कारण प्रश्नाची जाण भान ही तरुणांना असते, सुशिक्षित लोकांना पण त्याची जाण आणि भान असते आणि तालुक्याचे प्रश्न जे सोडवायचे ते तरुणांच्या हाती आले तर अधिक गती येईल असे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला सांगण्यात आलं, कळालं. खरं तर काळानुसार बदलत जावं. ग्रामीण भागातील लोकांची अपेक्षा असते की तरुण किंवा शिकलेली मुलं राजकारणात आली का ग्रामीण भागातील लोकांना थोडा धक्का बसतो, पण धक्का घेण्याऐवजी या तरुणांच्या पाठीशी जर शिकलेल्या लोकांच्या पाठीशी उभं राहिले तर एक प्रश्न अधिक गतीनं सुटतील अशा मुलाखतीदरम्यान त्यांनी आव्हान केलेलं आहे. खरं तर त्यांच्या आव्हानाला नक्कीच मतदार राजा त्यांच्या पाठीशी उभा राहील, तितक्याच ताकदीने आशीर्वाद देईल आणि शिकलेल्या लोकांच्या पाठीशी नक्कीच मतदार राजा उभा राहील असं त्यांनी आपण एक अपेक्षा व्यक्त करूया. खरं तर त्यांनी सांगितलं की लोकसभा विधानसभा मी लढलेला आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मैदानात सुद्धा मी नक्कीच असणार आहे. खरं तर त्यांच्या या वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.